2014मध्ये देशात भाजपाचं सरकार आलं आणि त्यांनी एक मोठं आश्वासन जनतेला दिलं. ते आश्वासन होतं नवीन शैक्षणिक धोरण. भाजपने दिलेलं हे वचन पूर्ण झालं 2020मध्ये. पण आता 4 वर्षांनी शिक्षण मंत्रालयाच्या एका सर्वेतून धक्कादायक वास्तव समोर आलंय. देशातल्या तब्बल ८,000 शाळांमध्ये एकाही विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेला नाही. मुलं नाहीत, पण शाळा सुरूच. आणि या शाळांमध्ये 20,000 शिक्षक फुकटचा पगार घेत आहेत. एकीकडे सरकार बोगस लाभार्थ्यांना वगळतंय आणि दुसरीकडे अशा शिक्षकांना सरकार पगार देतंय. विद्यार्थ्यांशिवाय शाळा सुरू ठेवण्यामागे कोणाचा फायदा आहे? शिक्षक काम न करता पगार घेतायत तर जबाबदार कोण? सरकारी यंत्रणा एवढी आंधळी कशी झाली? आणि शिक्षण सुधारायचं म्हणणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणाचा परिणाम हा असाच आहे का? शाळा रिकाम्या पण पगार मात्र फुल. या सगळ्यामागे अकार्यक्षमता, भ्रष्टाचार की राजकीय लाभाचा हा प्रकार आहे? नेमकं काय चाललंय हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. शाळा सुटण्याची घंटा वाजल्यावर ज्या उल्हासात विद्यार्थी घरी जातात, त्याच उत्साहात शाळा भरण्याची घंटा वाजल्यावर विद्यार्थी शाळेत यायला हवे, याचसाठी 2020मध्ये आपल्या शिक्षण व्यवस्थेत बदल करण्यात आले. पण त्यानंतरही शाळांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. प्राथमिक शिक्षण सक्तीचं असतानाही विद्यार्थ्यांमध्ये उदासीनता पाहायला मिळते. पण या सगळ्यात काही ठिकाणी उलट होतंय. खोटी लोकसंख्या दाखवून शाळा उभारून तिथं बोगस शिक्षक भरती करून शासनाकडून पगार लाटला जातो. नुकत्याच आलेल्या शिक्षण मंत्रालयाच्या अहवालानुसार देशभरात सुमारे 8,000 शाळांमध्ये यावर्षी एकाही विद्यार्थ्याने प्रवेश घेतला नाही. त्याच शाळांमध्ये तब्बल 20,817 शिक्षक कार्यरत आहेत. विद्यार्थीच नसल्यानं त्या शिक्षकांना काहीच काम नाहीये, पण तरी ते कागदोपत्री कार्यरत असल्यानं त्यांना फुकटचा पगार सुरूच आहे. यात आकडेवारीनुसार पाहायचं झाल्यास 0 विद्यार्थी प्रवेश असलेल्या शाळा या सगळ्यात जास्त पश्चिम बंगालमध्ये आहेत. त्यांची संख्या ही तब्बल 3,812 असून त्यात 17,935 शिक्षक हे फुकटचा पगार घेतात. दुसऱ्या क्रमांकावर येणारं राज्य म्हणजे तेलंगणा. इथं 2,245 शाळा ह्या रिकाम्या असून त्यात कार्यरत असलेले 1,016 शिक्षक हे सुद्धा रिकामेच आहेत. तसं तर केंद्र सरकारच्या नियमानुसार सलग 3 वर्ष 0 प्रवेश असलेल्या शाळांना 3 वर्षानंतर बंद केलं जातं. पण तोपर्यंत होणाऱ्या खर्चाचं काय? वर शिक्षणापासून वंचित राहिलेल्या मुलांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. शाळा सुरू करून दिल्यानंतर त्या शाळेच्या शिक्षकांचं काम असतं की त्यांनी विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी तयार करावं, पण तसं होताना दिसत नाही.
पण हे चित्र दिवसेंदिवस सुधारत आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी शून्य प्रवेश शाळांमध्ये 5,000ंनी घट झाली आहे. गेल्या वर्षी या शाळांचा आकडा 12,954 होता, तर यंदा हा आकडा 7,993वर येऊन पोहोचलाय. देशभरात एक शाळा एक शिक्षक यंत्रणा यशस्वीपणे सुरू आहे. देशात 1 लाखाहून अधिक शाळांमध्ये एक शिक्षक असून त्यात 33 लाखांहून अधिक मुलं शिक्षण घेत आहेत. त्यात आंध्र प्रदेश हे राज्य आघाडीवर असून त्यामागे उत्तर प्रदेश, झारखंड, महाराष्ट्र, कर्नाटक आणि लक्षद्वीप या राज्यांचा समावेश होतो. तर काही असेही राज्य आहेत जिथं एकही शाळा अशी नाही की ज्यात शून्य विद्यार्थी प्रवेश आहे, ज्यात हरियाणा, महाराष्ट्र, गोवा, आसाम, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा या राज्यांचा आणि पुद्दुचेरी, लक्षद्वीप, दादरा आणि नगर हवेली, अंदमान निकोबार बेट, दमन दीव आणि चंडीगड या केंद्रशासित प्रदेशांचा समावेश आहे. नवीन शैक्षणिक धोरणाचा सकारात्मक आणि नकारात्मक असा दोन्ही परिणाम दिसतोय. देशभरात शून्य विद्यार्थी असलेल्या हजारो शाळा आणि त्यात फुकट पगार घेणारे शिक्षक ही केवळ आकडेवारी नाही, ही शिक्षण व्यवस्थेच्या आजाराची लक्षणं आहेत. एकीकडे डिजिटल इंडिया, स्किल इंडिया अशा घोषणा दिल्या जातात आणि दुसरीकडे गावागावात शाळा रिकाम्या पडलेल्या दिसतात. मग प्रश्न असा आहे की शिक्षण मंत्रालयाचं नवं धोरण खरंच जमिनीवर उतरलंय का? शिक्षकांकडून जबाबदारीनं कामे करून घेतली जात आहेत का? आणि जे विद्यार्थी या शाळांपासून वंचित राहिलेत त्यांचं काय? शासन फक्त आकड्यांवरच खुश आहे की वास्तवात काही करणार आहे? या प्रश्नांचे उत्तरं जर आज मिळाली नाहीत तर उद्या ही रिकामी शाळा आपल्या समाजाचं भविष्य रिकामं करतील हे नक्की. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.